नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आषाढाला सुरुवात झाली आहे आणि आषाढाच्या सुरुवातीला आषाढ तळला जातो, म्हणून आपण अशा हिरवी मिरचीचे भजी जे आहेत त्याची रेसिपी आज आपण बनवलेली आहे आणि मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. यासाठी अशा पोपटी कलरच्या मिरच्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत मी. ह्या जास्त तिखट नसतात आणि त्या ज्या मिरच्या आहेत त्याची आपण आज भजी बनवणार आहे. मिरची जी आहे ती मधोमध अशी तिला काप पाडून आपण घेणार आहे आणि ह्या मिरची मोठी आहे आणि त्यामुळे हिचे मी दोन भाग करून असे काप पाडून घेणार आहे. अशा या सर्व मिरच्या ज्या आहेत त्यांची मी असे काप पाडून घेणार आहे आणि खूप चविष्ट आणि छान अशी आपण ही मिरचीची आज रेसिपी बनवणार आहे. सर्व मिरच्या चिरून झालेल्या आहे आणि यानंतर आता आपण यासाठी भजीचं जे पीठ आहे ते कालवणार आहे आणि यासाठी बेसन पीठ घेतले आणि यानंतर तांदळाचं पीठ घेतले. 1/4 कप असं तांदळाचं पीठ मी यामध्ये घेतलं आहे आणि कपभर आपण बेसन पीठ घेतलं आहे. हे असं मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर आपण यामध्ये मिरची पावडर घालणार आहे. लाल मिरची पावडर आपण घातली यामध्ये, 1 चमचाभर लाल मिरची पावडर घातली आहे आणि धना पावडरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये आपण जिरा पावडरसुद्धा अर्धा चमचा मी जिरा पावडर यामध्ये घातली आहे. आता आपण हे सर्व असं म्हणजे हळद जी आहे ती सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतली आहे. आमचूर पावडर घातली आहे आणि थोडीशी चिमूटभर असा हिंगसुद्धा टाकून घेतला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. यामध्ये आपण आमचूर पावडर घातली आहे. तुम्ही यामध्ये आमचूर पावडर जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रससुद्धा तुम्ही टाकू शकता. यामुळे आपला थोडेसे मिरच्या ज्या आहेत त्या थोड्या तिखट असल्या तरी त्या कमी तिखटपणा येतो. आणि यामध्ये आपण सोडासुद्धा थोडासा टाकून घेतला आहे. छोटा अर्धा चमचा सोडा मी यामध्ये टाकलेला आहे. आणि आता ओवा जो आहे तो टाकायचा आहे. थोडासा स्मॅश करून ओवा मी यामध्ये टाकून घेतला आहे. आता हे सर्व आपण थोडंसं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकणार आहे जेणेकरून याच्या पिठाच्या ज्या आहेत त्या गिठुळ्या होऊ नये म्हणून आपण थोडं थोडं पाणी करून टाकायचं आहे.
पाण्याचे प्रमाण आपण बघू शकता कशा प्रकारे आपण हे पाण्याचं प्रमाण करतोय आणि किती पाणी लागेल त्या पद्धतीनेच आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. आणि हे चांगलं असं फेटून घेणार आहे. पीठ जे आहे आपण हे बेसन पीठ जे बनवलेलं आहे हे आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगल्या फेटून घेतल्यानंतर आपली जी मिरची तयार होते ती अशी खुसखुशीत लागते. म्हणजे आपल्या मिरचीचं जे वरून आवरण तयार होतं बेसन पिठाचं ते जे होतं ते खूप असं कुरकुरीत लागतं. अशा प्रकारे हे पीठ मी तयार केलं आहे. आणि आता आपण या एका साईडने गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल गरम झालं की काय याची सुद्धा टेस्ट घेतलेली आहे. आणि आता आपण या पिठामध्ये मिरची जी आहे त्या डीप करून अशा प्रकारे टाकून घेणार आहे. आणि थोडासा गॅससुद्धा मी कमी केलेला आहे, जास्त फ्लेमवर आपण तेल गरम केलेलं होतं आणि आता गॅस जो आहे तो कमी केलेला आहे. आणि अशा ह्या या मिरच्या आपण तळून घेणार आहे. सर्व अशा डीप करून तळून घ्यायच्या आहेत, लालसर होईपर्यंत अशा तळून घेणार आहे. आणि आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपले जे हे मिरच्या होणार आहे याचं कोटिंग जे बनणार आहे ते खूपच असं कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे आणि खूपच छान अशा ह्या मिरच्या लागतात. आपण हे सुरुवातीला टाकल्या होत्या हे मिरची अशी संपूर्ण अशी लाल झाली आहे आणि तयारसुद्धा झाली आहे. आपण थोडंसं व्यवस्थित अशा ह्या तळून घ्यायच्या आहे जेणेकरून आपली जी मिरची आहे तीसुद्धा शिजली जाईल. अशा प्रकारे आपण या तळून घ्यायच्या आहेत. लालसर होईपर्यंत छान अशा तळलेल्या आहेत या. अशा या आपल्या मिरची तयार झाली आहे. सुरुवातीला टाकलेल्या आपण मिरची आहेत बघू शकता ही अशी तयार झाल्या आहेत, हे मी काढून घेतल्या आहेत आणि हे सुद्धा आता लगेचच आपल्या ह्या मिरच्यासुद्धा तयार होणार आहे. ह्या सुद्धा मिरच्या आपल्या तयार झाल्या, आता ह्या सुद्धा आपण काढून घेणार आहे. अशा आपल्या एवढ्या अशा मिरच्या तयार झाल्या आणि या बाकीच्या सुद्धा मिरच्या मी तळून घेणार आहे. अशाच प्रकारे डीप करून या सर्व मिरच्या अशा तळून घ्यायच्या आहेत.
बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे ह्या सुद्धा मिरच्या अशा तळून घेतलेल्या आहेत. आणि अशा आपले ही मिरचीची भजी जी आहे ती तयार झालेली आहेत. तुम्ही ही जी रेसिपी आहे ती एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ह्या मिरच्या ज्या आहेत त्या कशा झाल्या आहेत. खूपच छान अशा या मिरच्या आपण तयार केलेल्या आहे. आणि तुम्ही या आषाढामध्ये या मिरच्यांची रेसिपी तयार करून बघा, सर्वजण आवडीने खातील आणि तिखटसुद्धा लागत नाही. अशा प्रकारे जर ह्या मिरच्या तळल्या तर त्या जास्त तिखटसुद्धा लागत नाही. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.